नमस्कार मित्रांनो, जे काही आपण झालेले पेपर आहेत ते पाहणार आहेत. या ठिकाणी खालीलपैकी आपल्याला या ठिकाणी मूलभूत हक्काबाबत बरोबर विधान ओळखायचे पहा. तर पहिलं विधान आहे मित्रांनो या ठिकाणी बघा, कलम 18 नुसार पदव्यांची समाप्ती करण्यात आली आहे आणि कलम 21 अनुसार 6 ते 14 वर्ष वयोगटामधील मुलांना प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत करण्यात आलं आहे. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर कलम 18 नुसार बघा जे काही पदव्यांची समाप्ती ती करण्यात आली हे विधान बरोबर आहे. आणि कलम 21 लक्षात ठेवायचं आहे, कलम 21 अनुसार सुद्धा या ठिकाणी पाहिलं तर 6 ते 14 किती 6 ते 14 वर्ष गटामधील मुलांना प्राथमिक शिक्षण सक्तीचं आणि मोफत करण्यात आलं आहे. हे दोन्ही सुद्धा विधानं मित्रांनो बरोबर आहे. आपण बघा जे काही जुनी आपली 149 रुपयामध्ये PDF घेतल्या होत्या त्यांना बघा या ठिकाणी आपण मित्रांनो हे दिलेलीच आहे PDF कलमाची. त्याच्यानंतर बघा बालविवाह प्रतिबंधक कायदा कधी पारित करण्यात आला होता? तर 1929 मध्ये मित्रांनो लक्षात ठेवायचं आपला 1929 मध्ये बालविवाह प्रतिबंधक कायदा पारित करण्यात आला होता 1929 मध्ये. पुढचा प्रश्न होता मित्रांनो, गरुड शक्ती युद्ध अभ्यास खालीलपैकी कोणत्या दोन देशादरम्यान झाला? कोणता गरुड शक्ती? तर गरुड शक्ती मित्रांनो भारत आणि इंडोनेशिया, ऑप्शन क्रमांक 1 भारत आणि इंडोनेशिया दरम्यान बघा गरुड शक्ती युद्ध अभ्यास हा झालेला आहे, भारत आणि इंडोनेशिया. भारत आणि फ्रान्स दरम्यान मित्रांनो वरुण लक्षात ठेवायचे, वरुण हा युद्ध अभ्यास झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, हुगळी नदीच्या काठावर इंग्रजांनी पहिली वाखार कधी स्थापन केली होती? तर 1651 मध्ये लक्षात ठेवायचं आपल्याला, 1651 मध्ये मित्रांनो हुगळी नदीच्या काठावर इंग्रजांनी पहिली वाखार या ठिकाणी स्थापन केली होती. पुढचा प्रश्न होता मित्रांनो, लॉर्ड वेलस्ली बाबत आपल्याला बरोबर विधान ओळखायचे पहा. तर लॉर्ड वेलस्लीने तैनाती फौज ज्या राज्याच्या दरबारात असेल त्या राज्याला तिचा सर्व खर्च करावा लागे आणि सर्वप्रथम तैनाती फौजेचा स्वीकार हैदराबादच्या निजामाने केला होता. ते दोन्ही विधानं कशी आहेत मित्रांनो? बरोबर आहेत, लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो तुम्हाला मी एक PDF दिली होती बघा, त्यामध्ये एक्सप्लेन करून दिलं होतं, ज्यांनी ज्यांनी घेतले आपली PDF त्याच्यामध्ये जे काय आम्ल आहेत बघा त्या आम्लाचा चार्टसुद्धा मी बनवून दिला होता, मिळलो त्याच्यावर 100% प्रश्न येणार. तर बघा दह्यामध्ये कोणतं आम्ल असतं? दह्यामध्ये मित्रांनो लॅक्टिक आम्ल असतं, लक्षात ठेवायचं लॅक्टिक आम्ल. तुम्हाला ती PDF दाखवतो. तर बघा टार्टरिक आम्ल कशामध्ये असतं? द्राक्षे चिंच यामध्ये टार्टरिक आम्ल असतं. लॅक्टिक आम्ल बघा दहीमध्ये, हा किती प्रश्न. त्याच्यानंतर फॉर्मिक आम्ल मित्रांनो मधमाशा आणि लाल मुंग्याचा डंक याच्यामध्ये पाहायला मिळतं. जठररस मित्रांनो मानवी जठरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर ऑक्झलिक आम्ल हे टोमॅटोमध्ये पाहायला मिळतं. सायट्रिक आम्ल किंवा ॲस्कॉर्बिक आम्ल हे संत्रे किंवा लिंबूमध्ये किंवा आवळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि ॲसेटिक आम्ल मित्रांनो हे व्हेनेगारमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. कुठं? व्हेनेगारमध्ये. तर मित्रांनो ज्यांचे कोणाचे पेपर राहिले असतील जिल्हा न्यायालय भरतीचे त्यांनी बघा आजच्या जर घेतलं तर फक्त या ठिकाणी 100 रुपयाला मी नोट्स देणार आहे आजच्या दिवस. ज्यांना घ्यायचे असतील बघा त्यांनी 100 रुपये मला सेंड करा, 149 नाही भेटणार आता.
100 रुपयामध्येच तुम्हाला जे काही नोट्स आहेत त्या भेटणार जिल्हा न्यायालयाच्या. 8275558283 हा जो काही व्हॉट्सअप नंबर आहे, या व्हॉट्सअप नंबरला तुम्हाला बघा 100 रुपये सेंड करायचे आहेत. 149ला नाही भेटणार आता, 100 रुपये 50 कमी केले आपण, ह्या व्हॉट्सअपला नोट्स भेटतील. लवकर घ्यायचे असतील घ्या, कारण की आता थोडे दिवस राहिले तर आपल्याला काय वाचावं काय समजत नसेल तर नक्की घ्या मित्रांनो. आणि रिव्हिजन मारा नक्की. जे काही झालेले पेपर आहे त्याच्यासुद्धा PDF मी तुम्हाला सर्व देऊन टाकील, जेणेकरून तुम्हाला त्याचा 100% फायदा होईल. कशा प्रकारे अभ्यास करायचा रिव्हिजनसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. जे जे टॉपिक आहेत मित्रांनो त्यावर आपण स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं आहे. 100 रुपये पाठवा आणि लगेच घेऊन जा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, करा किंवा मरा हा जो काही नारा आहे हा महात्मा गांधी यांनी कोणत्या आंदोलनाच्या दरम्यान दिला होता? करा किंवा मरा, तर चले जाओ आंदोलनामध्ये मित्रांनो करा किंवा मरा हा जो काही नारा आहे हा दिला होता. लक्षात ठेवायचं आहे, चले जाओ आंदोलन लक्षात ठेवायचं आपल्याला. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी तापी नदीचं उगमस्थान कोणतं आहे? तर तापी नदीचं जे काही उगमस्थान आहे मित्रांनो बैतूल मुलताई या ठिकाणी मित्रांनो जे काही तापी नदी आहे त्या तापी नदीचं आपल्याला उगमस्थान पाहायला मिळतं. लक्षात ठेवा तापी नदीचं.
कधी लिहिलं आहे? तर इसवी सन 1500 वर्षापूर्वी मित्रांनो जो काय ऋग्वेद आहे हा लिहिलेला आहे. आपल्याला बघा वेदांवरती हमखास प्रश्न या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न होता, रामायण कोणी लिहिलं, रामायणचे लेखक कोण आहे? तर आपल्या सगळ्यांना माहीत असेल महर्षी वाल्मिकी मित्रांनो यांनी रामायण लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न होता, स्वाभिमानी चळवळ ही कोणी चालू केली होती? तर स्वाभिमानी चळवळ मित्रांनो रामस्वामी यांनी 1925मध्ये चालू केली होती. लक्षात ठेवायचं आहे, रामस्वामी यांनी 1925मध्ये चालू केली होती. स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर कोण होते? तर स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर होते श्री राजगोपालाचारी, हे भारतीय होते आणि लॉर्ड माउंटबॅटन हे पहिले होते. लक्षात ठेवायचं आहे गव्हर्नर. पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, हिमालयाच्या जी काही शेवटची रेंज आहे त्याला काय म्हणतात? त्याला हिमाद्री पर्वत म्हणतात. आणि जे काही आहे त्याला खालच्याला बघा शिवालय टेकड्या म्हणतात आणि जी काही शेवटची रेंज आहे त्याला हिमाद्री पर्वत असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, 1937च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला किती प्रांतामध्ये पराभव झाला होता? तर बघा 3 प्रांतामध्ये पराभव आपल्याला पाहायला मिळत होता. सचिन उत्तम क्रिकेटपटू आहे. काय प्रश्न आहे बघा, सचिन उत्तम क्रिकेटपटू आहे कारण त्याने खूप सराव केला. तर कोणतं वाक्य आहे हे मित्रांनो? कारणबोधक वाक्य, लक्षात ठेवायचं कारणबोधक. वार्ता शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा आहे तर बातमी किंवा वृत्त हे काय मित्रांनो, वार्ता या शब्दाचा समानार्थी शब्द आहे. त्यानंतर मित्रांनो साग, बांबू, शिसम, चंदन हे जे काय वृक्ष आहेत हे कोणत्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात? तर उष्णकटिबंधीय पानझडी, लक्षात ठेवायचं उष्णकटिबंधीय पानझडी वनामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. रोज प्रकाशित होतं त्याला आपण काय म्हणतो? त्याला वर्तमानपत्र असं म्हणतो मित्रांनो. मॅग्नेशियमचा pH किती असतो? तर 10 इतका असतो. कोणत्या राज्यामध्ये 2023मध्ये MSP दरासाठी 2 ट्रेन थांबवून त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या होत्या?
तर पंजाब राज्यामध्ये मित्रांनो ह्या ट्रेन थांबवल्या होत्या आणि मागण्या पूर्ण केल्या होत्या. भारतामधील सर्वात जुनी फुटबॉल करंडक स्पर्धा कोणती आहे? तर भारतामधील सर्वात जुनी फुटबॉल करंडक जी काही स्पर्धा आहे तिचं नाव आहे बघा डुरंड कप. कोणती स्पर्धा आहे? Durand cup. नुकतेच झालेली रस्ते वाहतूक कायदा कोणत्या मंत्रालयाने संमत केला? तर नितीन गडकरी. लक्षात ठेवायचं आपल्याला, नितीन गडकरी यांनी संमत केला. जीवनसत्व कोणतं आहे? तर आपल्या सर्वांना माहिती आहे मित्रांनो, डोळ्यासाठी आणि त्वचेसाठी लागणारं जे काही जीवनसत्व आहे त्याला जीवनसत्व अ असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? जीवनसत्व अ. त्याच्यानंतर मित्रांनो खालीलपैकी फुलपाखराची प्रजाती कोणती आहे? तर बघा कॉमन मॉर्मॉन फुलपाखराचा जो काही सर्वंट आहे हे एक आणि जायंट रेडिएट म्हणजे वरीलपैकी दोन्ही मित्रांनो फुलपाखरांची या ठिकाणी प्रजाती आपल्याला पाहायला मिळते. फुलपाखरांना मित्रांनो लेपिडोप्टेरा या क्रमाने मॅक्रोलेपिडोप्टेन आणि सब ऑर्डर क्लेड रोपोलोसेरामध्ये वैज्ञानिकदृष्ट्या वर्गीकृत केलेलं आहे, ज्यामध्ये पतंगाचा सुद्धा समावेश आहे. जगामध्ये फुलपाखराच्या 17,500 जाती आहेत. युनायटेड स्टेट्समध्ये सुमारे 750 प्रजाती आपल्याला पाहायला मिळतात. विशिष्ट वैशिष्ट्य म्हणजे काय? फुलपाखरे आणि पतंग हा कीटकांचा एक गट आहे बघा, त्यांचे पंख झाकलेले असतात, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न आला होता बघा, MLAचा लॉंग फॉर्म काय आहे? तर मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली हे काय बघा MLAचा लॉंग फॉर्म आहे, लक्षात ठेवा, MLAचा लॉंग फॉर्म आहे. पुढचा प्रश्न होता मित्रांनो, सत्ताधारी पक्षामध्ये इतर पक्ष आले तर त्याला काय म्हटलं जातं? तर सत्ताधारी पक्षामध्ये जर इतर पक्ष आले तर त्याला युती असं म्हणतात मित्रांनो, लक्षात ठेवायचं आपल्याला, युती असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न होता मित्रांनो, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या साथीदारांनी कोणत्या वर्षी पार्लमेंटमध्ये बॉम्ब टाकला होता? तर 1929, लक्षात ठेवा, 1929मध्ये भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या साथीदारांनी पार्लमेंटमध्ये बॉम्ब टाकला होता. बौद्ध धर्माला काय म्हटलं जातं? तर बौद्ध धर्माला मित्रांनो बौद्ध धर्म, बुद्ध धर्म, बुद्ध धम्म असं सुद्धा या ठिकाणी म्हटलं जातं. बौद्ध धर्म मित्रांनो भारताच्या श्रमण परंपरेमधून निर्माण झालेले एक धम्म आणि तत्वज्ञानी, लक्षात ठेवायचं आहे. बौद्ध धर्म हे एक बघा सत्य, अनादी, त्याच्यानंतर शुद्ध सद्दम आहे. याचं वर्णन धम्मपदामध्ये या समृद्धी मार्गापासून अनेक पंथाची उत्पत्ती झालेली आहे. तसेच हा एक प्राचीन भारतीय धर्म आहे, त्यास बौद्ध धर्म लक्षात ठेवायचं आहे, बुद्ध धम्म असं सुद्धा म्हटलं जातं. पुढचा प्रश्न होता मित्रांनो, सुशील कुमार 2023चा कोणत्या सुशील कुमारला 2023चा कोणत्या क्षेत्रात पुरस्कार मिळाला? तर कुस्ती या क्षेत्रामध्ये मित्रांनो सुशील कुमारला या ठिकाणी पुरस्कार मिळालेला आहे. कोणत्या कुस्ती क्षेत्रामध्ये, लक्षात ठेवायचं आहे, सुशील कुमार हा कुस्ती क्षेत्रामधील खेळाडू आहे. पुढचा प्रश्न होता मित्रांनो, द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात कधी झाली होती? तर 1985मध्ये द्रोणाचार्य पुरस्काराची सुरुवात झाली होती. कधी? 1985मध्ये. हा एक भारतीय क्रीडा पुरस्कार आहे, लक्षात ठेवायचं. याची सुरुवात 1985मध्ये करण्यात आली होती. मागील 3 वर्षामध्ये क्रीडा प्रशिक्षक म्हणून सतत केलेल्या असामान्य कामगिरीबद्दल हा पुरस्कार दिला जातो. याचं जी काय रोख रक्कम आहे मित्रांनो ती 15 लाख रुपये इतकी, लक्षात ठेवायचे, 15 लाख रुपये रोख रक्कम आहे.
रयतला समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर रयतला समानार्थी शब्द मित्रांनो प्रजा, जनता, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, मी परिजातकाची फुले वेचली यातील विधेय उद्देश ओळखायचा आपल्याला. तर या ठिकाणी बघा विधेय काय होईल, मी करता, या ठिकाणी मीच होईल. बघा मोजकेच बोलणाऱ्याला आपण काय म्हणतो, मितभाषी असं म्हणतो. मोजके बोलणारा मितभाषी. रांजण भरलेला आहे याचा अर्थाचं दुसरं वाक्य काय होईल, तर रांजण रिकामा नाही, लक्षात ठेवायचं आहे. होकारार्थी, रांजण भरलेला आहे तर रांजण रिकामा नाही, याचं काय होईल बघा दुसरं वाक्य होईल नकारार्थी. समजलं? 2023चा अर्जुन पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? तर मोहम्मद शामीला मित्रांनो 2023चा, लक्षात ठेवा 2023चा जो काही पुरस्कार आहे तो मिळालेला आहे. पहिला क्रिकेट वर्ल्ड कप हा काय प्रश्न आहे, पहिला क्रिकेट वर्ल्ड कप हा कोणत्या संघाने जिंकला होता? तर 1975मध्ये मित्रांनो पहिला वर्ल्ड कप झाला होता आणि तो वेस्ट इंडिज, लक्षात ठेवायचा आपल्याला, पहिला क्रिकेट वर्ल्ड कप हा वेस्ट इंडिजने जिंकला होता, लक्षात ठेवायचं आहे. आयोजित देश होतं इंग्लंड हा देश होता. बौद्ध धर्माचा सर्वश्रेष्ठ ग्रंथ कोणता आहे? तर त्रिपिटक मित्रांनो बौद्ध धर्माचा सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे, लक्षात ठेवा. सुशील कुमार हा कोणत्या खेळाशी संदर्भामधला खेळाडू आहे? आपण बघितलं सुरुवातीलाच, तर कुस्ती या खेळाशी संदर्भात आहे, लक्षात ठेवा. आशियाई विश्वचषक स्पर्धामध्ये सुवर्णपदक मित्रांनो सुशील कुमारने आणलं होतं. पुढचा प्रश्न होता मित्रांनो, आत्महत्या करणाऱ्या लोकसंख्येचं प्रमाणामध्ये 3 नंबरला कोणतं राज्य आहे? तर आत्महत्येमध्ये 1 नंबरला महाराष्ट्र राज्य आहे, 2 नंबरला तमिळनाडू राज्य आहे, 3 नंबरला बघा मध्य प्रदेश किंवा पश्चिम बंगाल याचं करेक्ट आन्सर आहे. पेशीच्या जो काही केंद्रक आहे त्याचा शोध कोणी लावला होता? तर 1831मध्ये मित्रांनो, 1831मध्ये रॉबर्ट ब्राऊनने पेशीच्या केंद्रकाचा शोध लावला होता. त्याच्यानंतर मॉन्सिनराम हे काय आहे? तर हे सर्वाधिक पाऊस पडणारं ठिकाण, हे पण लक्षात ठेवा. मित्रांनो आता पोलीस भरती आलेली सर्वांना माहिती आहे. तर पोलीस भरतीसाठी प्रश्नपत्रिका संच आपल्यासाठी उपलब्ध झालेला आहे. 8375 प्रश्न या ठिकाणी असणार आहेत. पोलीस भरती 572 प्रश्नपत्रिका संच, यामध्ये सुद्धा 18210 प्रश्न असणार आहेत, लक्षात ठेवा. 95 आणि 572 हे सगळे पुस्तकं तुम्ही नक्की घ्या. त्याचबरोबर 812 पोलीस भरती स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड, विठ्ठल नागनाथ राऊतवार सरांचं मित्रांनो 812 आणि 812 भाग 2 हे जे काही प्रश्नपत्रिका संच आहे हा तुम्ही नक्की अभ्यासा. यामध्ये बघा तुम्हाला 100% फायदा होणार आहे. जे काही झालेले पेपर्स आहेत मित्रांनो, याचे जे काही क्वेश्चन आणि आन्सर आहे त्याचे तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी गपा गपा हा खूप महत्त्वाचा प्रश्न संच असणार आहे. जितकी जास्त प्रॅक्टिस होईल मित्रांनो तितकं जास्त सराव होईल आपल्याला, तेवढं आपल्यासाठी चांगलं आहे. लगेचच्या लगेच मित्रांनो हे तुम्ही घेऊ शकता. 590, 580, 580 हे आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे अवश्य तुम्ही मित्रांनो खरेदी करा. जर तुम्हाला काही पुस्तके घरपोच मागायचं असेल किंवा पुस्तकासंदर्भात अजून कोणती माहिती पाहिजे असेल तर हे लेखकाचे नंबर आहेत मित्रांनो, यावर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता.